नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. दहशतवादावर सामूहिक विजय मिळवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साऱ्या जगानं एक होण्याची गरज अधोरेखित करत एक दशसूत्री कार्यक्रम तुर्कस्तानमध्ये अंतालिया इथं सुरू असलेल्या G20 देशांच्या परिषदेत सांगितला. देशदेशांमध्ये भेदभाव होऊ देऊ नये, तसंच दहशतवादी गटांमध्येही चांगला वाईट असा फरक केला जाऊ नये, गुप्तचर यंत्रणा बळकट करण्यासाठी जागतिक पातळीवर अधिक सहकार्य करावं असं आवाहन मोदी यांनी दशसूत्रीमधून केलं आहे. दहशतवादाचा धर्माशी संबंध जोडला जाऊ नये आणि मूलतत्ववादाचा सामना करण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं कार्य करावं अशी दशसूत्री राबवण्याचं पंतप्रधानांनी या कार्यक्रमात आवाहन केलं. पॅरिसमध्ये दहशतवादी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांमधल्या एका फ्रेंच नागरिकाचं छायाचित्र फ्रेंच पोलिसांनी जारी केलं आहे. सलाह अब्देसलाम असं या दहशतवाद्याचं नाव असून अतिशय धोकादायक म्हणून त्याचं वर्णन करण्यात आलं आहे. या हल्ल्याच्या वेळी भाड्यानं घेतलेल्या वाहनावरून पोलिसांना त्याची ओळख पटली. बेल्जियम सीमेनजीक तपासणीच्या वेळी त्याला थांबवण्यात आलं होतं, मात्र तो तेथून निसटून जाण्यात यशस्वी झाला. एखाद्या गोष्टीवरून आपापसात निर्माण होणारे मतभेद चर्चा आणि संवादाच्या माध्यमातून व्यक्त व्हायला हवेत असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय पत्रकारिता दिनानिमित्त प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या वतीनं नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशात असहिष्णुता वाढल्याचा विरोध करत अनेक साहित्यिक, कलाकार आणि विचारवंतांनी पुरस्कार परत केल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती म्हणाले की पुरस्कार हे मौल्यवान असतात, या प्रतिष्ठित पुरस्काराचा सन्मान व्हायला हवा असं त्यांनी सांगितलं. काही घटनांमुळे संवेदनशील मनं नक्कीच अस्वस्थ होतात, मात्र यावेळी भावना व्यक्त करताना त्याचा वास्तवाशी समतोल साधायला हवा असं प्रतिपादन राष्ट्रपतींनी कार्यक्रमात केलं. समीक्षकांच्या टीकेचं खुल्या दिलानं स्वागत करण्याची या देशाची परंपरा आपण कायम राखायला हवी असं आवाहन प्रणव मुखर्जी यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड उपस्थित होते. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून सय्यद अकबरुद्दीन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकबरुद्दीन सध्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते म्हणून काम पाहत आहेत. कोल्हापूरच्या महापौरपदी काँग्रेस महापौरपदाच्या निवडणुकीत रामाणे यांनी भाजपच्या सविता भालकर यांचा 11 मतांनी पराभव केला. रामाणे यांना 44 तर भालकर यांना 33 मतं मिळाली. तर ताराराणी आघाडीच्या स्मिता माने यांनी महापौरपदाच्या निवडणुकीतून माघार घेतली. भाजपा ताराराणी युतीचे उपमहापौरपदाचे उमेदवार राजेंद्र शेळके यांचा शमा मुल्ला यांनी पराभव केला.
नुकत्याच झालेल्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसला 27 जागा मिळाल्या होत्या. त्या 27, राष्ट्रवादीचे 15 आणि अपक्ष 2 अशा एकूण 44 सदस्यांनी अश्विनी रामाणे यांना मतदान केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी राज्य आणि केंद्र उदासीन असल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज कराड इथं केला. शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांविषयी राज्य सरकार अनभिज्ञ असल्याबद्दल विखे पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. उसाच्या दराबाबत केंद्र सरकार अनास्था दाखवत असल्याचाही त्यांनी यावेळी आरोप केला. आकाशवाणी पत्रकारितेच्या उपयोगितेविषयी आकाशवाणीचं स्वरूप आणि अंतरंग या पुस्तकाचं प्रकाशन नागपूर अमरावती विभागाचे माहिती संचालक मोहन राठोड यांच्या हस्ते आज नागपूर इथं झालं. राष्ट्रीय पत्रकारिता दिनाचं औचित्य साधून या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. नागपूर आकाशवाणीचे सेवानिवृत्त संचालक गुणवंत थोरात यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. रेडिओचा शोध आणि भारतामध्ये रेडिओ प्रसारणाची सुरुवात, विविध भारती स्टुडिओ विभागाची कार्यपद्धती, आकाशवाणीची आचारसंहिता, ध्वनिमुद्रण, प्रक्षेपण, विदेशी प्रसारण सेवा, हॅम रेडिओ अशा विविध विषयांची प्रशासकीय आणि तांत्रिक माहिती या पुस्तकात दिली आहे. ज्येष्ठ चरित्र अभिनेते सईद जाफरी यांचं काल निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. शतरंज के खिलाडी, चश्मे बद्दूर, राम तेरी गंगा मैली, हिना, दिल या आणि इतर अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी केलेल्या भूमिका गाजल्या होत्या. हिंदी चित्रपटांबरोबरच आंतरराष्ट्रीय चित्रपटांमध्ये देखील त्यांनी विविध भूमिका साकारल्या होत्या. सत्यजित रे, जेम्स आयव्हरी आणि रिचर्ड ॲटनबरो यांसारख्या नामवंत चित्रपट दिग्दर्शकांसोबत त्यांनी काम केलं होतं. चित्रपटांबरोबरच रंगमंचावर देखील त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. ब्रिटिश आणि कॅनेडियन पुरस्कारांसाठी नामांकन मिळवणारे ते पहिले आशियाई व्यक्ती ठरले. त्यांनी काही काळ ऑल इंडिया रेडिओवर काम केलं होतं. बातमी क्रिकेटची. भारत दक्षिण आफ्रिका यांच्यात बंगळुरू इथं चालू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याचा आजचा तिसरा दिवसही पावसानं वाया गेला. काल सामन्याच्या दुसऱ्या दिवशी पावसामुळे खेळ रद्द करण्यात आला होता. त्यानंतर आजही पावसानं हजेरी लावल्यानं आजच्या दिवसाचाही खेळ रद्द करत असल्याची घोषणा सामनाधिकाऱ्यांनी केली. सामन्याच्या पहिल्या दिवशी भारतीय फिरकीपटूंनी वर्चस्व गाजवल्यानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 214 धावांवरच आटोपला होता. त्यानंतर खेळायला आलेल्या भारतानं बिनबाद 80 धावा केल्या होत्या. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.